नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण वांग्याचे अगदी वेगवेगळे प्रकार करून खात असतो, पण आज आपण अस्सल अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी चविष्ट अशी खारी वांगी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर खारी वांगी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घेणार आहोत. मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं, पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यानंतर काय करायचं, लगेच त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन पोहे खाण्याचे धने आपण म्हणजे त्या चमच्याने धने घेतले, कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरे आणि एक ते दीड इंचचा आपण दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आता छान सुगंध येईपर्यंत मंद आचेवरती आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे. अगदी जास्ती करपेपर्यंत भाजून घ्यायची गरज नाही. हलकासा छान वास यायला लागला तर लगेचच काय करायचं, ते मसाले एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचे. हा मसाला पर पूर्णपणे टोटली आपल्याला ऑप्शनल आहे. जर डायरेक्टली देखील आपण खोबऱ्यापासून मसाला तयार करून घेतला तरी काही हरकत नाही आणि जर आपल्याकडे अख्खा मसाला नसेल तर आपल्याकडे घरगुती थोडासा पिवळा मसाल्याचा देखील आपण वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. त्यानंतर मसाला भाजून झाल्यावरती लगेच इथे अगदी थोडंसं आपण बारीक किसून घेतलेलं किंवा बारीक चिरून घेतलेलं खोबरं हे देखील आपण हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतले. ते भाजून झाल्यानंतर लगेच इथं अगदी थोडीशी आपण तीळ देखील छान खोबऱ्यासोबतच आता भाजून घेणार आहोत. तीळ आणि खोबऱ्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तर खोबरं आणि तीळ अगदी छान भाजून झाले, त्यांना देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे भाजून झाल्यानंतर लगेचच आपण इथे मध्यम आकाराची एक छोटी वाटीभर शेंगदाणे देखील आता भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपण कितपत मसाला आपल्याला बनवायचा आहे भाजीचा त्यानुसार आपण कमी जास्ती भाजून घेऊ शकतो. तर शेंगदाणे देखील मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जेवढा आपला परफेक्ट मसाला भाजून होईल ना तेवढी अगदी छान ही खारी वांग्याची भाजी आपली तयार होते. तर शेंगदाणे देखील आपली भाजून तयार झाले. त्यानंतर गॅस हा बंद करायचा. शेंगदाणे आणि आपला इतर मसाला आपण थोडा गार करून घेऊया. मसाला आपला गार झाला आहे. थोड्या वेळानंतर काय करायचं, सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, जे शेंगदाणे भाजून घेतले ते शेंगदाणे छान जाडसर आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. म्हणून सर्वात आधी शेंगदाणे सेपरेटली बा मिक्सरला बारीक फिरून घ्या. ह्या पद्धतीने साल जर तुम्हाला आवडत नसेल तर काढून घेतलं तरी काही हरकत नाही आणि सालासकट देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक फिरून घेतले. शेंगदाण्याचं पावडर तयार करून झाल्यानंतर लगेचच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इतर भाजून घेतलेला मसाला देखील तयार करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी जे आपण धने आणि लवंग ते भाजून घेतलं तर ते टाकले. लगेचच त्याचमध्ये मस आपण जे तीळ आणि खोबरं भाजलं होतं ते देखील घातले. त्यानंतर काय करणार आहोत, यामध्येच लगेच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दीड ते दोन इंचचा आल्याचा तुकडा, आवडीनुसार हिरवी मिरची, भाजी कितपत तिखट हवी त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर यामध्ये करून घ्यायचा. लगेच अगदी भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर भाजीला अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये लगेचच आपण आताच यामध्ये हळद आणि चवीनुसार लागणारं मीठ देखील आपण आताच टाकून घेणार आहोत. तर चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं यामध्ये जिरे पावडर किंवा जिरे आपण यामध्ये घालून आता मिक्सरला छान याचं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण करताना अजिबात आपल्याला पाणी वापरण्याची गरज नाही. ह्या पद्धतीने आपलं वाटण अगदी छान असं तयार झालंय. वाटण तयार करून झाल्यानंतर काय करणार आहोत, याच वाटणामध्ये आपण पुन्हा आणखी जे शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेतले ते घालून पुन्हा मिक्सरला अगदी थोडंसं आपण फिरून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे पहिला मसाला तयार करून घेतलाय त्या मसाल्यामध्ये आपले शेंगदाणे पूड हे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. फक्त मी अर्धा मिनिटभर मिक्सरला पुन्हा आणखी हा मसाला फिरून घेतला आहे. अगदी परफेक्ट असा आपला खाऱ्या वांगेसाठी लागणारा मसाला हा वाटण आपला तयार आहे. तर आता आपलं वाटण तयार झालं आहे. त्यानंतर लगेच इथं छान मी ताजी ताजी सहा ते सात अशी वांगी घेतली. ह्या पद्धतीने वांगी आपण घ्यायची. वांगे घेतल्यानंतर काय करणार केलं आहे मी, त्यांना स्वच्छ आधी पहिले धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर एक वांगे घ्यायचं आणि जे लांबसर देठ आहे ते पुन्हा आणखी आपण कट करून घेणार आहोत, आवडीनुसार आपल्याला कितपत आवडतं त्यानुसार. आणि जे काही वांगेला काटे असतात ते देखील आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून खाताना आपल्याला त्रास हा होणार नाही. तर काटे काढून झाल्यानंतर आवडीनुसार आपण ह्या पद्धतीने वांगे हे कट करून घ्यायचे. एकाचे तीन भाग करा किंवा दोन भाग करून घेतले तरी काही हरकत नाही. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मध्ये आतमध्ये चेक करून घ्या, जेणेकरून वांगेला कीड वगैरे आहे की नाही. तर अशाच पद्धतीने आपण इतर वांगे देखील कट करून घेतले. वांगे कट करून झाल्यानंतर लगेचच यांना मिठाच्या पाण्यात टाकायचं, त्यामुळे आपले वांगे हे काळपट हे पडत नाही. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले. पाण्यामध्ये सर्वात प्रथम आपण मीठ हे घाला, ते व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर कट करून घेतलेले वांगे लगेच आपण यामध्ये पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. तर आपण पाण्यामध्ये वांगे हे टाकून ठेवले. त्यानंतर लगेचच काय करणार आहोत, भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. भाजीला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई किंवा पातेलं गरम करून घ्या. त्यामध्ये लगेचच दोन ते तीन चमचे आपण तेल हे गरम करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार गरजेनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर छान तेल तापल्यानंतर लगेच कट करून घेतलेले आपण वांगे यामध्ये आता परतून घेणार आहोत.
तर खारी वांगी ह्या भाजीला म्हणजे भाजीला नाव आहे, तर म्हणून सर्वप्रथम काय करतात, वांगे हे छान तेलामध्ये मीठ घालून छान परतली जातात. म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के वांगी आपली ह्यामध्ये शिजवली जातात, त्यामुळे आपल्या भाजीला अगदी छान अशी चव येते आणि अगदी नेहमीपेक्षा वेगळी भाजी आपली ही तयार होते. तर यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, ज्यावेळेस मसाला तयार केला आहे त्यावेळेस देखील आपण मिठाचा वापर केला आहे. म्हणून वांगे भाजताना अगदी व्यवस्थित मिठाचा वापर करा, जेणेकरून आपली भाजी ही फारसट ही होणार नाही. एक ते दीड मिनिट मी, मी तेलामध्ये छान वांगी परतून घेतली. यावरती झाकण ठेवून दोन मिनिटभर छान आपण आता ही वांगी वाफवून घेणार आहोत. पुन्हा काय करायचं, झाकण हे काढायचं, वांगी ही व्यवस्थित चाळून घ्यायची, जेणेकरून एकसारखी आपली वांगी ही भाजली जातील, एकसारखी आपली वांगी ही शिजतील. म्हणून मध्ये एक ते दीड मिनिटानंतर झाकण हे काढून घ्या आणि त्याला व्यवस्थित मिक्स करा. पुन्हा आणखी झाकण ठेवा आणि एखादा मिनिटभर छान आणखी आपण वाफवून घेणार आहोत. तर एकसारखी आपली वांगी जी होती वाफून तयार झाली, म्हणजे पन्नास टक्के तरी आपली वांगी ही या वेळेसच आपली छान शिजली जातात. त्यानंतर काय करायचं, जो वाटून घेतलेला मसाला आहे तो आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता वांग्यामध्ये हा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. जर तुम्हाला तेल हे कमी वाटत असेल तर पुन्हा आणखी या स्टेपला तुम्ही तेल हे घालून घेऊ शकता. जर तुम्हाला अगदी तरीदार अशी भाजी आवडत असेल, अगदी तेलकट अशी भाजी तुम्हाला आवडत असेल तर पुन्हा आणखी तुम्ही यामध्ये तेल हे घालून घेऊ शकता. कमीत कमी एक ते दीड मिनिटभर हा मसाला छान आपल्याला ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर वांग्यामध्ये आपण छान मसाला हा परतून घेतला आहे. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण आता गरम पाणी हे टाकून घ्यायचं. गार पाण्याचा वापर करून घेऊ नका. खारी वांगी बनवताना अगदी शक्यतो गरम पाण्याचाच वापर केला जातो, त्यामुळे आपल्या जी भाजी आहे ती अगदी छान चविष्ट तयार होते. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी त्या गरजेनुसार आपण यामध्ये पाणी हे टाकायचं. त्यानंतर यामध्ये मी पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाण्याचा वापर केला आहे, जेणेकरून भाजी शिजल्यानंतर आपल्याला हवी तेवढी आपली भाजी तयार होईल या अंदाजाने आपण यामध्ये पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आपण आता झाकण ठेवून ही भाजी छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटांनंतर, दोन एक मिनिटांनंतर तुम्ही बघाल आपली भाजीचं टेक्स्चर, भाजी जो भाजीचा कलर आहे अप्रतिम आला आहे. आपले वांगे देखील अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झाली आणि आपली जी ग्रेव्ही होती ती देखील पहिल्यापेक्षा घट्टसर झाली, म्हणजे आपली वांगी देखील भाजून तयार झाली आणि शि-, सॉरी शिजून तयार झाली आणि ग्रेव्ही देखील राहिली. यापेक्षा जर तुम्हाला घट्टसर पाहिजे असेल तर तुम्ही आणखी पाण्याचा वापर थोडा कमी केला तरी काही हरकत नाही. आणि बघाल तुम्ही अगदी परफेक्ट अशी आपली वांगी देखील शिजून तयार झाली. लगेचच गॅस हा बंद करायचा. तेल देखील अगदी छान असं आपल्या भाजीला सुटलंय, म्हणजे अगदी छान अशी आपली खारी वांगी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी करून बघा. अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडून खातील एवढी छान अशी आपली भाजी ही तयार होते. आपण हिला टिफिनसाठी देखील देऊ शकतो आणि अगदी छान परफेक्ट भाजी तयार झाली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.